हॅलो, कसे आहात तुम्ही सर्व? तर आज मी तुम्हाला एक नवीन टॉपिक घेऊन आलेलो आहे जो मेहंदीमध्ये सर्वात इम्पॉर्टंट आहे, मेहंदी कोन कसा बनवायचा. तर how to make mehndi cone. तर आज आपण शिकणार आहे मेहंदी कोन कशा पद्धतीचा बनवायचा आहे. मी जसे स्क्रीनवर दाखवत आहे त्याप्रमाणे 17 बाय 12चं मेजरमेंट घेऊन एक सीट तुमच्यासमोर ठेवलेली आहे आणि ज्या अंतर घेत आहे किंवा मी जो आकार देत आहे त्याच पद्धतीने तुम्हालासुद्धा कोनला असाच आकार द्यायचा आहे. मी फोल्ड करून सीटला रोल करत आहे, त्याच प्रकारे तुम्हीसुद्धा त्या सीटला रोल करू शकता. कंटिन्यू त्याला रोल करायचा आहे आणि शेवटी आपल्याला अँगल एलमधून किंवा व्ही शेप जो तुमच्या अकॉर्डिंग तुम्ही समजू शकता तो आपल्याला शेवटीच ठेवायचा आहे. तुम्ही पाहू शकता मी कसा सीटला एल आणि वरच्या साईडला एल किंवा व्ही आकार दिलेला आहे, तो तुम्ही पाहू शकता. तुम्ही आधी त्यामध्ये पिन ॲड करायची आहे ज्या पद्धतीने मीच करत आहे आणि त्यानंतर त्याला टेप करायचं आहे. त्याला कंटिन्यू रोल करायचा आहे आणि जो उर्वरित भाग आहे, जो एल किंवा व्ही शेप आपण समजू शकतो, त्याला आपल्याला टेप करायचा आहे आणि एकदम फ्री हँड असा रोल करायचा आहे, त्याला कंटिन्यू असा रोल करायचा आहे. आपल्याला नेहमी कोनला तीनदा टेपिंग करायची आहे. एक फर्स्ट जे आपण नोझलजवळ केलेलं आहे आणि त्यानंतर हे सेकंड स्टेप जे कोनचा एंडिंग भाग येतो तो आणि एक मिडल भाग आहे, त्यामध्ये आपण तीन टाईपचे टेप लावलेले आहे, तुम्ही सुद्धा पाहू शकता. एम्प्टी कोन किती इझी प्रकारात आणि कमी वेळात तुम्ही इथे शिकू शकता. आपला एम्प्टी कोन रेडी झालेला आहे. तर आता मी तुम्हाला शिकवणार आहे की फिल कसा करायचा किंवा कोन रेडी कसा करायचा. तर त्यामध्ये जो तुमच्याकडे ऑर्गॅनिक हिना पावडर असेल तर त्याचा जो पेस्ट असेल तो तुम्ही त्यात ट्रान्सफर करू शकता, किंवा जर तुमच्याकडे मार्केटचे कोन असेल आणि ते जर तुम्हाला ब्रॉड चालत असेल, व्यवस्थित त्यात वर्क येत नसेल, तर तुम्ही तो कोन यामध्ये सुद्धा ट्रान्सफर करू शकता. सेम याच पद्धतीने मी प्रॉपर कोन फिल केलेला आहे, तुम्हीसुद्धा असाच कोन मार्केटचा किंवा ऑर्गॅनिक तो फिल करू शकता. आणि यानंतर आता याला टेपिंग कशी करायची आहे किंवा टेप कसा लावायचा आहे ते पाहू शकता. व्यवस्थित फिल केल्यावर याला वरच्या बाजूला आपण टेप लावत आहे. जर पॅकिंग खराब व्हायची शक्यता असेल किंवा कोन व्यवस्थित बनत नसेल तर आपण दोनदा त्याला टेप करून घ्यायचं आहे, ज्या पद्धतीने मी केलेला आहे. सेम याच पद्धतीने तुम्हालासुद्धा कोन बनवायचा आहे. मला इन्स्टाला किंवा यूट्यूबच्या कमेंटमध्ये सुद्धा सांगू शकता की तुमचा कोन कसा बनलेला आहे, किंवा मला फोटोसुद्धा इन्स्टाला DM करू शकता.
मार्केटपेक्षाही सुंदर कोन तुम्ही घरी बनवू शकता एकदम कमी वेळात. तुम्हाला अनेक प्रकारचे कोनसुद्धा बनवता येतात. पेन्सिल कोन, ब्रायडल कोन, ज्या टाईप तुमच्या हातात व्यवस्थित कोन बसेल त्या टाईपचा तुम्ही कोन बनवू शकता. एकदम प्रॉपर त्याला राऊंड करायचं आहे आणि टॅप करायचं आहे. ज्या प्रकारे मी सेलोटेप लावत आहे तुम्हीसुद्धा त्याच प्रकारे लावा आणि याची परफेक्ट पॅकिंग करा. ज्या प्रकारे मी पॅकिंग करत आहे त्याच प्रकारे तुम्हीसुद्धा पॅकिंग करा आणि एकदम मार्केटपेक्षाही चांगला कोन तुम्ही घरी बनवू शकता. माझं हे यूट्यूब चॅनल नवीन आहे, त्यामुळे तुम्ही मला यूट्यूबला सबस्क्राईब करा. असेच नवनवीन व्हिडिओ तुम्हाला आवडत असेल तर मला बेल आयकन करून प्रेस करून तुम्ही चॅनलला सबस्क्राईब करून, जेणेकरून तुमच्या व्हिडिओला नवनवीन व्हिडिओ येतील. कोन किती स्मूथ आणि एकदम परफेक्ट चालत आहे ते तुम्ही स्क्रीनवर पाहू शकता. चला तर मग कोन बनवून दाखवा आणि मलासुद्धा मॅसेजवर किंवा कमेंटवर सांगा. तर भेटू नेक्स्ट व्हिडिओमध्ये. अशाच टाईपचा तुमच्यासाठी नवीन काहीतरी घेऊन येणार जे तुमचं युजफुल असेल. चला तर भेटू, बाय बाय.